देवेंद्र फडणवीस भाजपा सरकारनं महाराष्ट्रावर हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादण्याचा प्रयत्न केला आणि तो लादलाही तो जे बाळासाहेबांचे विचार सांगणाऱ्या एकनाथ शिंदेच्या सेनेच्या माध्यमातून, म्हणजे दादा भुसे यांच्या माध्यमातून हा निर्णय महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न झाला. करता करविता भाजपा असला, देवेंद्र फडणवीस असले तरी माध्यम मात्र, साधन मात्र दादा भुसे म्हणजे एकनाथ शिंदेची सेना होती. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे विचार जे मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी माणूस या म्हणजे मराठी धर्म अशा जे काही बाळासाहेबांचे विचार आहेत त्या विचारांच्या पूर्णपणे प्रतिकूल असलेला हा निर्णय म्हणजे अतिशय हिंदी धार्जिना, म्हणजे उत्तर भारतीयांचं लांगुल चालन कसं करावं ते या भाजपनं या माध्यमातून दाखवून दिलं. आणि तेही म्हणजे अक्षरशः बाळासाहेबांच्या विचार सांगणाऱ्या सेनेला त्यांनी काहीच या माध्यमातून कलंकित करण्याचं, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न सुद्धा या देवेंद्र फडणवीस भाजपानं साधला असं म्हणता येईल. जे धोरण लादलं त्याच्या विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले. राज ठाकरे म्हणालेही, जे बाळासाहेबांना त्यांच्या हयातीत जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, म्हणजे आम्हा दोघा भावांना एकत्रित आणलं, ते श्रेय सर्वस्वी या देवेंद्र फडणवीसांना जातं. बाळासाहेबांच्या विचारांचा जो आता ठाकरे ब्रँड म्हणजे एकनाथ शिंदे जे स्वतःला वारस सांगत होते, वैचारिक वारस सांगत होते, ते आता दोन ठाकरे बंधू एकत्रित आल्यामुळं एकनाथ शिंदेच्या सेनेची कुठेतरी नक्कीच पिछेहाट होणार याचं भय या एकनाथ शिंदेच्या सेनेला सुद्धा आहे. आणि त्यातूनच आता म्हणजे ज्यांनी जो प्रो गोविंदा 2025 जी स्पर्धा आहे गोविंदा पथकांची, यामध्ये जोगेश्वरीचं जे गोविंदा पथक होतं जय जवान, हे गोविंदा पथकाला प्रो गोविंदा 2025 या स्पर्धेमध्ये प्रवेश नाकारला गेलाय. आणि हा प्रवेश नाकारण्याचं कारण असं सांगितलं जात आहे की त्यांनी जो विजयी मेळावा घेतला होता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदा जे एका स्टेजवर आले, म्हणजे महाराष्ट्रासमोर पहिल्यांदा दोघे भाऊ एकत्र आले, त्या विजयी मेळाव्यामध्ये या जय जवान गोविंदा पथकानं जोगेश्वरीच्या सलामी दिली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना. तीच कुठेतरी नडली आहे, त्यांचा प्रवेश त्यातूनच नाकारला गेलाय असा आरोप केला जातोय.
आणि तो आरोप जर सत्य असेल तर मग मात्र की यामध्ये कुठेतरी एकनाथ शिंदेच्या सेनेला आणि सरदारांना, त्यांच्या सैन्याला कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं भय जरा जास्त छळताना दिसतंय, अशी एकंदरीतरित्या परिस्थिती दिसते आहे. नाहीतर म्हणजे सुरुवातीला ज्या बातम्या आल्या की प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये जे की पहिल्या आणि दुसऱ्या पर्वाचे ते विनर आहेत, म्हणजे दोन पर्वामध्ये ज्यांनी स्पर्धा जिंकली आहे त्यांनाच या स्पर्धेमध्ये प्रवेश नाकारला गेलाय आणि तो नाकारण्याचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना सलामी देणं विजयी मेळाव्यामध्ये. म्हणजे एकंदरीतरित्या विचार केला असता जसं की म्हणतात की मोगलांच्या सैन्याला आणि सरदारांना पाण्यात सुद्धा संताजी धनाजी दिसायचे, अगदी तशीच अवस्था या एकनाथ शिंदेच्या सेनेची आणि सरदारांची झाली आहे का? म्हणजे एवढ्या खालचं राजकारण म्हणजे गोविंदा पथकामध्ये, म्हणजे खेळामध्ये, कलेमध्ये तरी राजकारण नसावं, साहित्याच्या क्षेत्रामध्ये, कलेमध्ये, महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या परंपरेमध्ये तरी म्हणजे धर्म परंपरा रूढी याचा तर तो भाजपा आणि एकनाथ शिंदे फार मोठा वारसा सांगतात, मग हे त्यांच्याकडूनच याला कुठेतरी या गोविंदामध्ये राजकारण आणून कुठेतरी राजकारणाचा स्तर या एकनाथ शिंदेच्या सेनेनं आणि या सरकारनं कुठेतरी खाली आणखी खाली नेऊन ठेवला आहे का? आणि खरोखर या गोविंदा पथकाला जर फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना दिलेली विजयी सलामी ही भोवली आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.